मिरजेत हजरत ख्वाजा मिरासाहेब दर्ग्याच्या उरुसानिमित्त डायमंड स्पोर्ट्स असोसिएशनच्या वतीने सालाबादप्रमाणे महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या महाप्रसादाचे वाटप आमदार इद्रिसभाई नायकवडी, जनस्वराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितादा कदम यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी जनाब ना लायक हुसेन कादरी, हाफिज वकारी मोहम्मद सईद खान, एजाज कादरी, हाफिज नसीम खान, हाफिज आलमगीर शेख उपस्थित होते. यावेळी मोठ्या संख्येने नागरिकांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला. या कार्यक्रमाचे संयोजन डायमंड स्पोर्ट्स असोसिएशनचे अध्यक्ष शब्बीर शेख, मेहबूब शेख, आबेद शेख यांच्यासह डायमंड फुटबॉल क्लब आणि डायमंड स्पोर्ट्स असोसिएशनच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी केले होते.
आज मिरज येथे diamond sports association diamond sports असोसिएशनचे सर्वेसर्वा अध्यक्ष आदरणीय हाजी शब्बीर शेख हे सातत्याने नवीन नवीन उपक्रम करत असतात. सर्व समाजाला सर्व सण सर्व धर्म एकता कार्यक्रम चालू असतात. यावर्षी त्यांनी या मिरजेतील सिद्ध आमचे संत अवलिया सुफी शमना मीरा दर्ग्याचा हा सहाशे पन्नासावा उरूस आहे, काल संपन्न झाला तो. त्या उरुसा निमित्ताने महाप्रसादाचं या ठिकाणी आयोजन केलं. महाप्रसादाचा लाभ घेता यावा त्यांनी या अशा पद्धतीने इथं नियोजन केलं. सर्वांना या ठिकाणी महाप्रसादाचा लाभ तर मिळणारच आहे. पण या कार्यक्रमासाठी खास करून आमच्या मिरज शहरातील आमच्या मुस्लिम समाजातील आणि इस्लाम धर्मीयामधील सर्व आमचे जे मार्गदर्शक आहेत इथं या ठिकाणी लायक हुसेन साहेब आहेत, आमचे कारी साहेब आहेत, आमचे आहेत, आमचे अलीम साहेब आहेत, सर्वच जण या ठिकाणी या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. खऱ्या अर्थानं एक धार्मिक जोड आणि लोकांना सर्व धर्म भाव एका संस्काराच्या निमित्ताने हा एक उद्देश आहे. मीरा साहेबांनीच त्याचा फार ते साडेचार चर्मकार ज्याला पहिल्या अर्पण केले, जोपर्यंत माणूस होतो देशात जगात तोपर्यंत चर्मकार गलेफ अर्पण होत नाही, कुठलाही विधी उर्साचा सुरू होत नाही. ही परंपरा आणि एवढं वारसा मिरज आणि चर्म समाजाला आणि हा संदेश आज भारतीय सर्वांसाठी महत्वाचा आहे आणि तोच संदेश द्विगुणित करण्याचं काम या ठिकाणी हाजी शब्बीर शेख यांनी केलेला आहे. मी त्यांना या ठिकाणी धन्यवाद देतो. त्यांनी केलेल्या नियोजनात त्यांचं मनपूर्वक अभिनंदन.